तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. आणि व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेतकरी मित्रापर्यंत शेअर करत चला. तर चला बघू. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव, वार शुक्रवार, दिनांक 24 ऑक्टोबर 2025. तर चला बघू. कोबी हलका माल 7 रुपये किलो, चांगला माल 15 रुपयापासून 21 रुपये किलो. मिरची हलका माल 24 रुपये किलो, चांगला माल 32 रुपयापासून 43 रुपये किलो. घेवडा हलका माल 21 रुपये किलो, चांगला माल 34 रुपयापासून 47 रुपये किलो. बलराम मिरची हलका माल 12 रुपये किलो, चांगला माल 27 रुपयापासून 40 रुपये किलो. वाल हलका माल 21 रुपये किलो, चांगला माल 35 रुपयापासून 51 रुपये किलो. चवळी हलका माल 12 रुपये किलो, चांगला माल 30 रुपयापासून 44 रुपये किलो. फ्लावर हलका माल 10 रुपये किलो, चांगला माल 22 रुपयापासून 31 रुपये किलो. भेंडी हलका माल 17 रुपये किलो, चांगला माल 24 रुपयापासून 31 रुपये किलो. धना हलका माल 15 रुपये किलो, चांगला माल 30 रुपयापासून 35 रुपये किलो. पेरू हलका माल 5 रुपये किलो, चांगला माल 8 रुपयापासून 10 रुपये किलो. कारले हलका माल 80 रुपये कॅरेट, चांगला माल 160 रुपयापासून 215 रुपये कॅरेट. काकडी हलका माल 70 रुपये कॅरेट, चांगला माल 120 रुपयापासून 186 रुपये कॅरेट.
वांगे हलका माल 100 रुपये कॅरेट, चांगला माल 250 रुपयापासून 400 रुपये कॅरेट. दोडका हलका माल 120 रुपये कॅरेट, चांगला माल 190 रुपयापासून 270 रुपये कॅरेट. गिलके हलका माल 100 रुपये कॅरेट, चांगला माल 140 रुपयापासून 210 रुपये कॅरेट. शिमला मिरची हलका माल 305 रुपये कॅरेट, चांगला माल 450 रुपयापासून 550 रुपये कॅरेट. झेंडूफूल हलका माल 5 रुपये किलो, चांगला माल 8 रुपयापासून 10 रुपये किलो. लसूण हलका माल 25 रुपये किलो, चांगला माल 35 रुपयापासून 50 रुपये किलो. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव बघण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा.